आपल्या पहलगामावरती काही दिवसापूर्वी दहशतवाद्यांनी केलेला हल्ल्याचा बदला काल भारतीय लष्कराने पाकिस्तानमधल्या नऊ ठिकाणांवर चोवीस मिसाले हल्ले करून घेतला, तर याच्यामध्ये शंभरापेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाला आणि हेच आपल्या भारतीय लष्कराने केलं आहे. अनेक दहशतवादी जे अनेक वर्षापासून आपल्या भारतात कारवाया करत होते यांचा खात्मा देखील केल्याचा संशय सध्या व्यक्त केला जातोय. पण थोड्या वेळापूर्वीच पाकिस्तानच्या बी बी सी उर्दूने एक रिपोर्ट दिलाय. त्यानुसार भारतातल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांचा मास्टरमाइंड असणारा मौलाना मसूद अझहर यांनी असं म्हटलं आहे की मीही या हल्ल्यामध्ये मेलो असतो तर बरं झालं असतं. तसं त्याने का म्हटलं असेल आणि नक्की मसूदच्या घरात सध्या काय परिस्थिती आहे, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल जीवनावरील इतिहास. काल भारतीय लष्कराने जे कोऑर्डिनेटर आणि फोकस स्टाईल केल्या त्याच्यामध्ये पाकिस्तानच्या पंजाबमध्ये असलेल्या बहावलपूर या जैश मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा सुभानअल्लाह कॉम्प्लेक्सवर देखील हल्ला केला. अठरा एकरचा हा दहशतवाद्यांचा कॅम्प्स आहे. या कॅम्प्समधून जैश मोहम्मद ही दहशतवादी संघटना नवीन दहशतवाद्यांना ट्रेनिंग द्यायची, भरती करायची आणि इतर अनेक कामं करत असत. भारताला हवा असलेला एक मुख्य दहशतवादी मौलाना मसूद अझहर हा स्वतः या कॉम्प्लेक्सच्या भागात राहत होता, म्हणूनच भारताने टार्गेट म्हणून निवडलेले हेच ठिकाण. काल रात्री झालेल्या या हल्ल्यामध्ये मौलाना मसूद अझहर याच्या दहा नातेवाईकांचा मृत्यू झालाय, तर त्याच्यामध्ये चार अतिशय जवळचे सहकाऱ्यांचा देखील मृत्यू झालेला आहे. पुढच्या या कॅम्पमध्ये असणाऱ्या एक मशीन देखील या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे. उस्मान अली कॅम्प्स अशा या संपूर्ण कॅम्प्सचं नाव आहे. बहावलपूर हे ठिकाण पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय सीमेच्या आत आहे, म्हणून त्या ठिकाणी पी ओ केमध्ये नाही तर ते ठिकाण पाकिस्तानमध्ये लँडमध्ये आहे. ते लाहोरच्या जवळ आहे. त्यामुळे भारताने कोणत्याही गोष्टीचा विचार न करता दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारत पाकिस्तानच्या आतपर्यंत पोहोचला आणि हे स्पष्टपणे दिसून आले आहे आणि तिथे जाऊन त्यांनी तो कॅम्प उडवला. या हल्ल्यात मृत झालेल्या लोकांमध्ये मौलाना मसूद अझहरची मोठी बहीण, तिचा नवरा, त्याचा एक पुतण्या आणि त्याची बायको, त्याचबरोबर त्याची पाच मुलं आणि त्याचे इतर चार जवळचे सहकार्य अशा एकूण चौदा जणांचा मिसाईल स्ट्राईकमध्ये मृत्यू झालाय. ही घटना घडल्यानंतर मौलाना मसूद अझहर हा अत्यंत दुःखी झालाय आणि त्याने बी बी सी उर्दूला अशी प्रतिक्रिया दिली आहे की या हल्ल्यामध्ये मी स्वतः मेलो असतो तर बरं झालं असतं. इंडिया टुडेने दिलेल्या रिपोर्टनुसार मौलाना मसूद अझहरने दोन हजार साली जैश मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा पाया घातला होता आणि दोन हजार एकमध्ये त्याने भारताच्या पार्लमेंटवर हल्ला केला होता. तर दोन हजार सोळामध्ये पाठणकोट आणि दोन हजार एकोणीसमध्ये चाळीस सी आर पी या जवानांचा ज्या हल्ल्यात मृत्यू झाला होता.
तर त्या पुल पुलवामा दहशतवादी हल्ल्यामागेही देखील या मौलाना मसूद अझहरचाच हात होता. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली I C eight one four या काठमांडूहून दिल्लीला जाणाऱ्या विमानाचं पाच दहशतवाद्यांनी अपहरण केलं होतं आणि त्यांनी भारत सरकारकडे मौलाना मसूद अझहर आणि त्याच्या इतर दोन साथी दहशतवाद्यांची मुक्तता करण्याची मागणी केली होती. त्यावेळी भारत सरकारने प्रवाशांचे जीव वाचवण्यासाठी मौलाना मसूद अझहर आणि त्याचे दोन साथीदार दहशतवाद्यांची सुटका केली होती. त्यानंतर भारतावर अनेक वेगवेगळे हल्ले करून दहशतवादी पाठवून भारताला आणि विशेषतः काश्मीरच्या खोऱ्यात जखमी करायचं काम चालू ठेवलं होतं. भावलपूर हे पाकिस्तानातले सर्वात मोठं आणि बारावं शहर आहे. त्याच्याजवळ असणाऱ्या मुरिदके नावाच्या शहरात मस्जिद व मरकज तय्यबा नावाची आणखी एक दहशतवादी कॅम्प्स आहे. या ठिकाणी देखील भारताने काल मिसाईल अटक केला आणि त्या दोन्ही हल्ल्यामध्ये मिळून म्हणजेच भावलपूर आणि मुरिदके या दोन्ही ठिकाणी मिळून तीसपेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाला आहे. भारताच्या लष्कराने केलेला आहे आणि तो क्लेम भारताने आणि लष्करानेच केलेला आहे. आणि भारतावरील वारंवार दहशतवादी हल्ले करून भारताच्या निष्पाप नागरिकांचा जीव घेणाऱ्या या मौलाना मसूद अझहरला पहिल्यांदा आपल्या घरच्या लोकांचा मृत्यू झाल्यानंतर काय वाटतं याची जाणीव कदाचित कालच्या हल्ल्यानंतर झाली असेल. म्हणूनच तो आणि त्याच्या तोंडातून अतिशय उद्वेगजनक असे वाक्य निघाले आहेत. या हल्ल्यात मी स्वतः मेलो असतं तर बरं झालं असतं असं त्याला वाटतं की भारताच्या या हल्ल्याची एक महत्त्वाची पोचपावती आहे. अशा प्रकारच्या आलनातल्या इतर ठिकाणी झालेले आहेत. त्या हल्ल्यामध्ये आणखी कोण महत्त्वाचे दहशतवादी आणि त्यांचे सहकारी मारले गेलेत याची माहिती थोड्याच वेळात आपल्याला मिळतच राहील. ती जशी मिळेल तशी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक, शेअर आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.